हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय मग, कसं काय, मजेत ना? सो आता आज आहे मंगळवार. मंगळवार, आता मुलं गेलेली आहेत शाळेला नेहमीप्रमाणे आणि आता मी माझी कामं आवरते पुढची. सो आता हे बघा, शांत सकाळी जसं बाहेर बघितलं आकाशाकडे की किती छान वाटतं ना, मन प्रसन्न होऊन जातं. आणि जेव्हा पाऊस पडलेला असतो तेव्हा आणखीनच गार गार छान वाटतं बाहेरचं वातावरण. बघा, माझी तुळशी माता किती बहरली आहे बघा, पावसाने डुलते आहे आनंदाने. अंगावर तिच्या पण शहारे पडतात त्याच्यामुळे, पावसाचे, त्याच्यामुळे ती पण खूप प्रसन्न आहे बघा. सो आता काय, रोजचीच आपली कामं, आवरा आवर. तर मी बेड आवरून घेतलेला आहे. मुलं गेली, आले की परत त्याचा पसारा करतातच थोड्या वेळाने. चादर आत्ता व्यवस्थित दिसते, ती लोकं आल्यावर बघा. सो आता मी माझी कामं आवरते पटापट आणि बोलते तुमच्याशी. तर मिस्टर पण निघालेत कामाला. बाय. तर मी माझ्या कामाला लागते, सगळ्यांना बाय करून माझ्या डेलीच्या कामाला. बाय, सावकाश जा. हेल्मेट घेतलं ना? आता आली मिस्टरांना टाटा बाय बाय करून, मुलांना टाटा बाय बाय केलं. आता हे बघा, ही सगळी कामं आवरायची. हे काल कपडे आहेत, घडी करायचे आहेत, अंथरुणं उचलायची आहेत, आपलं डेलीचं काम, लादी, केर, हे सगळं आहेच. स्वतः ही सगळी कामं करते मी पटापट आणि भेटते तुम्हाला. बघा, घर आवरायच्या आधी कसं असतं आणि आणि मुलं आली की परत घराची वाट लावतात. सो हे तर चालायचंच सगळ्यांकडे, बरोबर ना? बघा, जुन्या आठवणी माझ्या आज ताज्या झाल्या आहेत. ही शाळेतील प्रार्थना, आम्ही पसायदान नेहमी मराठी शाळेत पसायदान तर तुम्हाला माहिती असेल, रोज आम्ही म्हणायचो सकाळी प्रार्थना ही. तुम्हाला माझ्या शाळेतले दिवस आठवले. आता मी करते माझ्या कामाला सुरुवात. बाहेर झाडू मारून घेते, कारण मेन आधी आपलं मेन डोअर साफ पाहिजे सकाळीच. बाहेर झाडू मारून घेते आधी मी आणि मग आतमध्ये कचरा भरते नंतर. आता बघा, आतमध्ये मी झाडू मारते. माझं डेली रुटीनच तुम्हाला दाखवते, मी शेअर करते तुमच्यासोबत. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना बघायचं होतं, यायचं होतं इकडे, अंधेरीच्या मैत्रिणींना, त्यांना सगळ्यांना मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते माझं घर. आणि मी त्यांची वाट बघते, त्यांनी या सगळ्यांनी मला भेटायला.
त्यांची खूप इच्छा आहे माझ्या घरी यायची, पण थोडं लांब आहे. प्रत्येकजण आपापल्या कामात व्यस्त असतो. ते लोक येणार आहेत, मी त्यांची वाट बघते, बघू कधी येतात ते. सो मी माझी कामं आवरते एक एक. रोजची कामं आहेत आपली, ही केलीच पाहिजे. लादी पुसताना मुख्य दारापासून सुरुवात करायची, उंबरठा, कारण घरात लक्ष्मी उंबऱ्यातूनच आत येते. सो मुख्य दरवाजा आधी आपला स्वच्छ पाहिजे, म्हणून उंबरठा पुसून घेतला आहे छानपैकी. आणि त्याच्यात पाण्यात ना मी फिनेलसोबत थोडंसं मीठ टाकते, कारण मिठाने ना आपल्या घरातली निगेटिव्हिटी दूर होते असं म्हणतात. सो म्हणून मी थोडंसं पाण्यात मीठसुद्धा मिक्स करते. आणि हे जे मासक्या वगैरे पावसात येतात ना, त्या येत नाहीत पाण्यात मीठ टाकल्यामुळे. फ्रेंड्स, तुम्ही पण एकदा करून बघा, मीठ टाका पाण्यात आणि लादी पुसा त्या पाण्याने. फिनेलने छान सुवास येतो ना, तसं मिठाने निगेटिव्हिटी दूर होते आपल्या घरातली. आणि हे जे मच्छर मासक्या येतात ना पावसात, मासक्या त्या येत नाही. बघा आता घर स्वच्छ पुसून झालं आहे माझं. ही रोजची कामं. सगळे म्हणतात काय बायकांना कामं असतात तरी, पण आपल्यालाच माहिती असतं किती काम असतं ते ही लोकं गेल्यावर. बरोबर की नाही मैत्रिणींनो? पटतंय ना तुम्हाला पण? माझा हॉल तर आवरून झालेला आहे सगळा. हे बघा, सगळं व्यवस्थित आवरून ठेवलेलं आहे. सगळ्यांनी पसारा सगळे टाकून गेले होते जाताना. सो मी सगळं बेड बीड लावून आता लादी केर बीर काढून सगळं घर स्वच्छ झालेलं आहे. अगदी पुसून पासपूस करून झालेली आहे, म्हणजे पुसपास करून. हे बघा, सगळं व्यवस्थित झालेलं आहे. बाहेरचं पण सगळं साफसूफ करून झालेलं आहे पॅसेज. आता माझी देवपूजा बाकी आहे आणि किचन आवरायचं आहे. नाश्ता तर काय अजून सगळ्यांना दिला आहे, मी काय अजून काही खाल्ला नाही आहे. असंच होतं माझं, कामं करता करता लेट होऊन जातं, राहून जातं. सो आता किचन आवरते पटापट. किचनमध्ये बघा पसारा सगळा पडला आहे. सो आता मला भांडी पण घासायची आहेत, किचन आवरायचं आहे, सगळं मी करते आता. बघा आता किचन पण आवरून झालं आहे, भांडी बिंडी घासून झाली आहेत स्वच्छ धुवून, आणि बेसिन पण माझं स्वच्छ घासून घेतलं आहे मी मस्तपैकी. आता मनाला कुठे शांती मिळाली, भांडी घासून झाली की जग जिंकल्यासारखं वाटतं. आता हे बघा, नंतर निथळली की मी मग ओली भांडी लावत नाही स्टँडमध्ये, निथळली थोड्या वेळाने की मी भांडी लावून घेईन. स्वामी महाराजांची आरती लागली आहे, मन प्रसन्न झालं ऐकून. सकाळी मी असंच करते, देवाची गाणी लावते आणि आपली कामं आवरत राहते, आपली कामं पण होतात फ्रेंड्स, बरोबर ना?
आणि आपला दिवस पण छान जातो आनंदात, देवाचं नामस्मरण सकाळी केल्याने. अडचणी काय येत जातच असतात. सो बघा फ्रेंड्स, माझं किचन पण फुल आवरून झालेलं आहे अगदी व्यवस्थित सगळं लावून देऊन आणि सगळंच झालेलं आहे. ओटा पण धुवून घेतला आहे मी छान. आणि हे वायपर आहे ना, खूप बेस्ट ठरतं मदत. हे पाणी जे काढायचं आहे ना ओट्यावरचं, त्याच्यासाठी हे वायपर खूप छान काम. हे बघा, मस्त क्लीन पाणी निघते एकदम, लवकर ओटा सुकून जातो. हे बघा, खूप छान पाणी निघतं ह्या वायपरने. सो अशा प्रकारे माझं सगळं किचन पण सगळं व्यवस्थित आवरून झालेलं आहे. सो फ्रेंड्स, दारात मी छोटीशी रांगोळी घेतली. माझी काही ड्रॉइंग एवढी काही चांगली नाही आहे. सो मी छोटीशी आपली मला जमेल तशी मी रांगोळी काढली आहे. मला एवढी काही छान रांगोळी काढता येत नाही. हेच एक मला येत नाही रांगोळी प्रकरण, कारण मला जेवण बनवायला येतं व्यवस्थित छानपैकी आयटम, पण रांगोळी अजून काही तेवढीशी छान जमत नाही, कारण ते कॉन्ट्रॅक्ट ना माझ्या बहिणीकडे होतं लहान सणासुदी ना ती रांगोळी छान काढायची. आणि माझी बहीण रांगोळ्या खूप छान काढते, पण मला एवढं येत नाही व्यवस्थित काढायला. मी आपली आपली मला जमेल तशी साधी आणि सोपी छोटीशी काढते. आणि लक्ष्मीची पावलं, घरात लक्ष्मी यावी माझ्या, हीच इच्छा सगळ्यांची असते, म्हणून मी छोटीशी पावलं काढलीत. आता रांगोळी काढून झाली, आता देवपूजेला लागूया. देवाचा दिवा घासून आणूया, पाणी देवाला, सगळी तयारी करूया. पूजा केली की कसं मन प्रसन्न होऊन जातं आणि मनाला शांत वाटतं. करायच्या आधी दिवा प्रज्वलित केला आहे मी देवाकडे, त्याला हळद कुंकू वाहून घेते दिव्याला. ओम अग्नेय नमः. दिवा प्रज्वलित केलं की पहिला अग्निदेवाचे आभार मानते आणि पूजेला सुरुवात करते. दिवा लावूनच पूजेला सुरुवात करायची, म्हणजे ती पूजा देवापर्यंत आपली पोहोचते. ओम गण गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. सो फ्रेंड्स, माझी पूजा होते, देवाला जागा करते. देवा जागा हो, वाचून देवाला जागा करते. अन्नपूर्णाय देवी नमो नमः. ओम सरस्वते नमः. तुळसी मातेची पूजा करूया.
तुलसी मातेला पाणी अर्पण केलं आहे मी. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. माते, तुला माझे वंदन असो. किचनमधल्या अग्निदेवाला प्रसन्न करूया. ओम अग्नेय नमः, ओम अग्नेय नमः, ओम अग्नेय नमः. कारण आपल्या गृहिणींचा बहुतेकसा वेळ ह्या किचनमधल्या अग्निदेवाला प्रसन्न करूया. ओम अग्नेय नमः, ओम अग्नेय नमः, ओम अग्नेय नमः. कारण आपल्या गृहिणींचा बहुतेकसा वेळ ह्या किचनमध्येच जातो. आणि अन्नपूर्णे माता अशीच प्रसन्न राहा आमच्यावर. अन्नदेवतेला प्रणाम करूया. ओम अग्नेय नमः. आता अगरबत्ती देवाकडे लावते. देवाला फुलं अर्पण करूया. बाप्पाला केशरी रंग खूप आवडतो, म्हणून दुर्वा आणि झेंडूचं केशरी फूल. ओम गण गणपते नमः, ओम अग्नेय नमः. दिव्याला अर्पण करूया फूल. माझ्या स्वामी महाराजांना पिवळा कलर आवडतो, पिवळं फूल आवडतं, पिवळा रंग त्यांना आवडतो प्रिय, म्हणून त्यांना पिवळं फूल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या श्रीकृष्णाला श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. गोमातेला ओम नमो भगवते वासुदेवाय. स्वामींच्या फोटोला फुल अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. हा मी माझ्या गावावरून फोटो आणला होता स्वामींचा. बामणादेवीची आमच्या गावी जत्रा होती माहेरी, तिथून मी हा स्वामींचा फोटो आणला होता. आणि हा अक्कलकोटला जेव्हा गेली होती ना ह्यावेळेस, तर माझी खूप इच्छा होती की स्वामींची मूर्ती मी अक्कलकोटवरूनच आणावी. मला बघू स्वामी केव्हा बोलवत आहेत. जेव्हा आम्ही सगळे अक्कलकोटला गेलो, आमची गँग ठाकूरचाळची, तेव्हा मी हा अक्कलकोटवरून स्वामींची ही मूर्ती आणली होती. मला जणू असं वाटत होतं मी अक्कलकोटला वरून स्वामींना माझ्या घरी घेऊन येते, असं आणताना मूर्ती मला वाटत होतं. स्वामी माझ्या घरी आलेले आहेत आणि मला जमेल तशी वेडीवाकडी सेवा मी त्यांची करते, ती त्यांनी मान्य करावी हीच सदिच्छा. सरस्वती मातेला, अन्नपूर्णे मातेला, लक्ष्मी मातेला फुलं अर्पण करते. सो माझी पूजा आता चालू आहे. हे देवाला पाणी ठेवलं आहे, नैवेद्य ठेवायचं आहे देवाला. घंटीची पण पूजा करूया.
श्री स्वामी समर्थ. स्वामींना हिना अत्तर आवडतं म्हणून हिना अत्तर लावूया त्यांचं प्रिय. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींना अत्तर लावलं आहे. फोटोला अत्तर लावू शकत नाही म्हणून मी फुलाला अत्तर लावते. ह्या हे देवी आई, सगळ्यांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. पूजा करून तर झालेली आहे. आता मला जप करायचा आहे स्वामींचा, स्वामीनामाचा. सो मी जप करते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तोपर्यंत असेच बघत राहा व्हिडिओ फ्रेंड्स.
मी आली, आली, मी आली.
खुश, शाळेतून आल्यावर खुश एकदम. बघा, आमचे चंगू मंगू घरी आलेले आहेत.
एकाने कपडे काढले.
एकाने कपडे काढून सुद्धा मोकळे झाले आहेत. चल ये आता.
आता मी त्यांना का मी छत्री काढली बॅगेत आणि पाऊसच हे बंद झाला.
बंद झाला.
हा, आणि माझा पोपट झाला.
<laughs> फ्रेंड्स, बघू शकता इथे पाऊस खूप जोरात आलेला आहे. संध्याकाळ झाली आहे. बघा, गेले जिमला. आणि इथे पावसाने मस्त हजेरी लावलेली आहे जोरात. किती छान वाटतंय आता संध्याकाळी. इतका जोरात पाऊस आलाय, गार वारा सुटलाय थंडगार आणि इथे बसायला मजा येते बसून पाऊस बघायला. रिमझिम पाऊस पडे सारखा, यमुनेलाही पूर चढे, पाणीच पाणी चहूकडे ग बाई, गेला माधव कुणीकडे. खरंच पाऊस बघून मन प्रसन्न होतं. त्याच्या अंगावर पडणारे शहारे, आहा, खूप छान वाटतंय. मस्त. ही पोयम आम्हाला शाळेत असताना होती. रिमझिम पाऊस पडे सारखा. जोरात एकदम. आणि आता बघा थोडा स्लो झालाय, पण गारे गार वाटतंय. आता कसं वाटतंय? बरं बरं वाटतंय. बघा, कवर घालायसाठी मी कवर घेतलेत आणि ही त्यांची पुस्तकं आहेत. थोडी पुस्तकांना कवर आधी मी घालून दिले. हे जे भेटले नव्हते त्यांना शाळेतून आत्ता भेटलेत नंतर, म्हणून हे राहिलेत. आणि अगोदर जी आम्ही बाहेरून घेतलेली पुस्तकं त्यांना कवर घालून झालेलं आहे. सो कोणाकोणाला आठवतात आपले शाळेतले दिवस ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या शाळेच्या वेळेला पण हीच मज्जा होती, पण आता मुलांच्या शाळेत खूप प्रोजेक्ट असतात आणि प्रोजेक्ट देतात मुलांना, करता आपणच, म्हणजे काम लागतं आपल्याला, पण मजा येते आणि खूप छान वाटतं. आपले जुने दिवस आपल्याला आठवतात. कोणाकोणाला आठवतात आपल्या शाळेतले दिवस, त्या छान छान कविता, दमडी नावाचं एक धडा होता तो पण खूप छान होता. पोयम होत्या, श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे.
ह्या सगळ्या जुन्या आठवणींना आपल्याला उजाळा मिळतो जेव्हा आपण मुलांची ही छोटी मोठी कामं करत असतो. आपल्याला पण आपल्या शाळेतले दिवस आठवतात. मी तर शाळेत मला कधी जायचं नसलं ना तर मी जायची शाळेत, कधी खाडा नाही करायची, पण कधी कधी वाटायचं ना की नाही आज जाऊ नये. तर मग माझ्या मामा, एकदा मामा मला सोडायला आले होता सायकलवरून आणि चुकून माझा पाय ना त्या सायकलच्या पुढचं जे पॅन्डल असतं ना त्याच्यात चुकून गेला. मामा असं पुढे बसवायचं मला आणि मग तरी मला सगळीजणं किती लाड करायची की तू जा शाळेत. मग कोणी चॉकलेट दिलं, कोणी बिस्किट दिलं, कोणी टॉफी दिली, कोणी कॅडबरी, पण तू शाळेत जा. पण त्या दिवशी मला जायचंच नव्हतं आणि मग मी तो माझा पाय चुकून गेला आणि मला टीचरने परतच पाठवलं शाळेतून. अशा छान खूप आठवणी आहेत शाळेतल्या. <clears throat> खूप मजा येते शाळेचे दिवस एन्जॉय करायला आणि पावसात जायला तर आणखी मजा यायची तेव्हा शाळेत, खूप मजा यायची. बघा फ्रेंड्स, आता माझा संध्याकाळचा रुटीन, कारण आता संध्याकाळ झाली आहे, दिवाबत्ती झाली आहे, सगळं करून माझं कामसुद्धा सगळं आवरून झालेलं आहे, सगळं व्यवस्थित छानपैकी. आणि आता मॅडम आल्या आहेत ट्युशनवरून, सो मॅडमची डिमांड आहे मला दूध आणि ब्रेड टाकून साखर काय नवीन बघितलं आहे तिने, तर ते तसं तिला हवं आहे, तर ते देते आता तिला ते करून. आणि आर्यननी काय आमच्या बिस्किट खाल्लेलं आहे, त्याला काय असं दुधाबरोबर ब्रेड किंवा पाव वगैरे असं काही आवडत नाही. आणि हिने काय ते यूट्यूबवर ते हे बघितलं आहे, साखर ब्रेड मस्का लावून असं काहीतरी तिला हवं आहे. सो मी देते आता तिला ते करून. आणि काय करायचं, मुलांच्या डिमांड करायला पूर्ण तर हव्यात ना, त्यांच्या एक एक डिमांड असतातच. सो आपल्या सगळ्यांचा महत्त्वाचा प्रश्न, संध्याकाळी आता जेवण काय बनवायचं, रोजचं टेन्शन, काहीतरी बनवायला तर हवं पोटासाठी. सो मी आता जेवण बनवायला घेते आणि तुम्हाला उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये भेटते. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना bye. Take care friends, bye bye.